शहाद्यात मुख्यमंत्री रोजगार निर्मिती शिबिराचा फज्जा, बँक अधिकारी गायब, सुशिक्षित तरुणांचा संताप. शहादा प्रतिनिधी. सुशिक्षित बेरोजगारांना हक्काचा रोजगार मिळावा आणि त्यांना स्वावलंबी बनवता यावे या उदात्त हेतूने शासनातर्फे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम C M E G P राबवला जात आहे. मात्र शहादा येथे आयोजित करण्यात आलेल्या विशेष मार्गदर्शन शिबिरात अनेक नामवंत बँकांच्या प्रतिनिधींनी दांडी मारल्याने शिबिराचा बोजवारा उडाला. तासनतास वाट पाहूनही बँकांचे स्टॉल्स रिकामेच राहिल्याने आशेने आलेल्या शेकडो तरुणांचा मोठा हिरमोड झाला आहे. नेमका प्रकार काय? शहादा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागातून शेकडो सुशिक्षित तरुण नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या जिद्दीने या शिबिरासाठी आले होते. बँकांकडून कर्ज मिळवण्याच्या अटी, व्याजाचे दर आणि कागदपत्रांची तांत्रिक प्रक्रिया समजून घेणे हा या शिबिराचा मुख्य हेतू होता. जिल्हा उद्योग केंद्र आणि प्रशासकीय यंत्रणेने या शिबिराचे नियोजन केले होते. मात्र ज्यांच्याकडून प्रत्यक्ष कर्जपुरवठा अपेक्षित आहे त्या बँक कर्मचाऱ्यांनीच शिबिराकडे पाठ फिरवल्याने प्रशासकीय नियोजनातील त्रुटी चव्हाट्यावर आल्या आहेत. तरुणांचा हवालदिल आणि बँकांची उदासीनता. शिबिराच्या ठिकाणी बँकांसाठी उभारण्यात आलेले स्टॉल्स दिवसभर रिकामे होते. शासकीय योजनांच्या अंमलबजावणीत बँका नेहमीच उदासीन असतात, हा आरोप या प्रकारामुळे पुन्हा एकदा सिद्ध झाला आहे. तासनतास वाट पाहून बँक प्रतिनिधी न आल्याने तरुणांना रिकाम्या हाताने आणि निराश होऊन घरी परतावे लागले. शासन लाखो रुपये खर्च करून जाहिराती करते, मात्र ऐनवेळी बँका उपस्थित राहत नसतील तर अशा शिबिरांचा फायदा काय? आमच्या भविष्याशी खेळणाऱ्या बँकांवर कारवाई झालीच पाहिजे. उपस्थित संतप्त तरुण. कारवाईची मागणी जोर धरतेय. शिबिरात गैरहजर राहिलेल्या बँकांच्या व्यवस्थापकांवर आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ बँक अधिकारी या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन संबंधित बँकांना जाब विचारणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वृत्त संकलन, Emarathi News नेटवर्क.
नमस्कार, मी एक जागरूक नागरिक म्हणून बोलत आहे. माझं नाव नरेंद्र निकुंबे. जो आज प्रोग्राम झाला आपला जिल्हा उद्योग केंद्राचा, तो ठीकच होता, त्याबद्दल काही वाद नाही. पण काही बँका अवेलेबल आणि काही नव्हत्या, त्याच्यामुळे थोडासा रोष मला बोलावंसं वाटलं म्हणून मी दोन शब्द बोलतोय. तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम नंदुरबार हा चांगला प्रचार प्रसिद्धीचा प्रोग्राम होता, पण इथं कोणाला त- म्हणजे त्या लोकांना समजवण्यासाठी या सांगण्यासाठी कोणी अवेलेबल नव्हतं, ते आम्हाला चुकीचं वाटलं. तर आम्हाला हेच म्हणायचं आहे की जे आपलं प्रशासनने नेमलेले अधिकारी असतील या कोणी कर्मचारी असेल, त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन द्यावं या गोष्टींसाठी, हीच नम्र विनंती.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.